नमस्कार प्रमोद. आम्ही पारधी कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं, त्यांच्या मुलांनी शाळेत जावं, त्यांच्यातल्या अंधश्रद्धा कमी व्हाव्या, त्यांच्यातल्या चोरी, दरोडा, बलात्कार त्यांच्या हातून जे होतात ते कमी व्हावेत आणि त्यांना समाजामध्ये सन्मानाने जीवन जगता यावं म्हणून त्यांच्या लाईव्हलीहूडसाठी काय करता येईल असे आम्ही वेगवेगळे प्रयोग करत होतो. असंच एकदा मी मुरलीधर पवार आणि नागरबाई पवार हे दोघं नवरा बायकोचं कुटुंब आणि त्यांना 5, 7, 8 मुलं. तर त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी एकदा मी रात्री त्यांच्या वस्तीवर गेलो आणि मग मुरलीधर पवार पालामध्ये त्याचा एक देव होता आणि त्यांच्या देवाला तो कौल लावत होता. त्याच्या हातामध्ये काही ते रंगीबेरंगी तांबड्या, काळ्या, पिवळ्या ते ढोलगुंजच्या बिया असतात ना, ढोलगुंज म्हणजे अश्वगंधा, आणि त्या ढोलगुंजच्या बिया घेऊन असं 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 काहीतरी म्हणायचं आणि टाकायचं आणि ते देवाला कौल. जर उजवीकड जर त्या बिया पडल्या तर मग त्याच्या मनामध्ये आज संध्याकाळी जिथं चोरी करायला जायचे, दरोडा टाकायला जायचे किंवा वाटमारी करायला जायचे तर सक्सेस होणार. आणि जर त्यातल्या बिया जर त्या देवाच्या उजव्या बाजू डाव्या बाजूला पडल्या तर त्यांचा त्या दिवशी कार्यक्रम रद्द. हे मला त्या दिवशी समजलं. आणि मग त्याला माहीतच नाही मी पाठीमागं उभं राहिलो आणि त्याचं काय काय चाललं ते. त्याच्या बायकोने मला विरोध केला, पण आता आम्ही त्यांना काय मदत केल्यामुळं तिला मी म्हणलं चुप बाई, आणि ते मी बघितलं. त्यानंतर त्याला म्हणलं काय चाललं आहे, काय नाही काय नाही म्हणलं, देवाला कौल चालवतो वगैरे वगैरे, आणि पुन्हा बाहेर आला आणि गप्पा मारत बसला. मग असं मी निरीक्षण करत करत असताना मग हा काय प्रकार आहे, ढोलगुंज म्हणजे काय, अश्वगंधा म्हणजे काय, ह्या अश्वगंधा मला आमच्या दुसऱ्या माणसाने सांगितलं. आणि मग आमच्या गावातल्या काही वयस्कर माणसं पारावर पान, सुपारी, तंबाखू, बिडी, काडी, सिगारेट आणि पत्ते खेळत बसले असायचे. मग त्यांच्याकडे गेलो की मग आम्ही त्यांना म्हटलं अरे ते असं असं कुटुंब, नेमकं ढोलगुंजचं बिया असं काय, अरे ते ढोलगुंज लय भारी असतं र, एक फेट्यावाला माणूस म्हणला. म्हणलं काय, अरे ज्याला लेकरं होत नाहीत ना त्याला पटापटच लेकरं होतीत. हां, अरे त्या ढोलगुंजाचं काय करायचं, त्याच्या उपटून त्याच्या मुळे आणायच्या, त्या घरामध्ये एका कापडावर वाळू घालायच्या किंवा कागदावर, त्याची माती सगळी निघून द्यायची. पुन्हा ते साफसफाई करायचं, पाण्याने धुवायची काही गरज नाही. 2-4 दिवस उन्हात, उन्हात नाही, सावलीतच वाळवायचं आणि नंतर पुन्हा ते निघून जातं आहे. त्याच्यानंतर त्याची तुकडं करायची बारीक बारीक, नको ते भाग काढून टाकायचा. आणि नंतर तो उखळामध्ये, त्या टायमाला उखळ होती, कणा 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 कुटायचं किंवा काय म्हणतात त्याला, उखळ किंवा ते खलबत्त्यात कुटायचं, मोठा खलबत्ता. त्याच्यानंतर ते चाळून घ्यायचं आणि बारीक झालेली पावडर ही बरणीमध्ये भरायची. त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. 1 किलो असेल तर पाव किलो, कमी जास्त करू शकता, तुम्हाला शुगर फिगर असेल नसेल त्याच्यावर. आणि मग ती चांगली पिठी साखर आणि ती पावडर मिक्स करायची आणि ठेवून द्यायची. गावरान तूप गायचं, जर्शीचं नाही, म्हशीचं बी नाही, गावरान गाईचं तूप. आणि मग ती एका वाटीमध्ये ती पावडर, ती म्हणजे डोलगुंज म्हणजे अश्वगंधाच्या मुळीची पावडर. लोकांना अश्वगंधा माहिती आहे, तुम्ही नेटवर जावा, त्यात तुम्हाला चित्र नजर पडेल, त्याच्या मुळ्या नजर पडतील. आणि आता त्याची रोपं बिया बी मिळतील. शेतकरी आता लागवड करायला लागलेत, त्याला खूप किंमत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तो प्रयोग सुरू झाला आहे. आमच्या गावात होती झाडं, पण आता शेतकऱ्यांनी सगळे ऊस लावल्यामुळं ती नष्ट केलेत. आता आमच्याकडे एक झाड नजर पडत नाही अश्वगंधाचं, म्हणजेच डोलगुंज. आणि मग ती पावडर आणि तूप एका वाटीमध्ये असं मिक्स करायचं आणि दररोज 2-3 चमचे सकाळ खायचे, संध्याकाळी बी खायचे. जर पुरुषामध्ये कमजोरी असेल तर पुरुषाने खायचे आणि महिलेमध्ये जर कमजोरी असेल तर महिलेने खायचं. तर त्याच्या बी 2 प्रकार आहेत, नर आणि मादी. नराची जी मुळी ती पुरुषाने खायची आणि मादीची जी मुळी ती मुळीची पावडर महिलेने खायची. जास्त प्रमाणात जर खाल्लं, आता खाल्ल्याने परिणाम काय होतं, कुठल्याही प्रकारच्या शरीरावर वाईट त्याचा दुष्परिणाम होत नाही, कारण ती वनस्पती. आणि मग हे खाल्ल्यानंतर माणसाला भूक खूप लागते, खाऊ खाऊ होतं. जिथं तो अर्धी भाकर खातो तिथं 2 भाकर खातो, दूध पितो, तरतरी येते, टवटवीतपणा येतो, उत्साह येतो. आणि मग तो त्याच्या शरीरामध्ये एक प्रकारची ताकद येते, म्हणजेच त्याच्या वीर्यामध्ये वाढ होते. आणि मग त्याच्या वीर्यामध्ये जी काही शुक्रजंतूची कमतरता असते ती संख्या वाढते आणि शुक्रजंतू मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो. आणि नंतर पुन्हा मग त्याला मुलं व्हायला अडचण येत नाही.
आता उलटं, जर महिला जर समजा तिचं अंग गार असेल, तिला उष्णता निर्माण होत नसेल, ते नवऱ्याला जवळ येऊन देत नसेल किंवा गर्भच राहत नसेल, तर तिच्यात जर दोष असेल तर तिला बी खाऊ घाला. तिला खाऊ घातलं की ती बी अशीच पुन्हा खाती पिती दृष्टपुष्ट होती. मग तिचे जे बी स्त्रीबिंड वगैरे अंड वगैरे असतं ते मजबूत होतं, ती बी वळवळ करतं आणि नंतर पुन्हा मग ह्या दोघाची वळवळ सुरू झाली की डेव्हलपमेंट प्रोग्राम सुरू होतो आणि आपल्याला मुलं बाळं होतात. ही आयडिया खरी का खोटी म्हणून मी अनेक सर्च केलं, खरं आहे. अनेक जुन्या लोकांना विचारलं, खरं आहे. एकदा मी विदर्भामध्ये गेलो होतो, त्यावेळेस मला काय आदिवासी लोकं भेटली होती बाजारात, रस्त्यावर मुळ्या घेऊन बसलेली, कुठलं औषधं बिबवा अमुक अमुक तमुक बरंचसं तिथं औषधी होती. तर त्याच्यामध्ये एक महिलाला मी म्हटलं, हे काय? ते म्हटले जिसको, ते हिंदीमध्ये बोलत होती, जिसको बच्चा नहीं होता है, जिसकी कमजोरी है, वो उसके पाउडर, शुगर और मध एकत्र कर कर खाता है, अरे आपले क्या तूप, तो उसको बच्चा होता है. अरे मग मी म्हटलं ठीक आहे. मी ती थोडंसं तिच्या हितासाठी किंवा तिला वाटतं म्हणून ती मी विकत घेतल्यामुळे घरी आलो. ते कुठलं फटाफटा फटा कुटायला लागलं. ज्याला म्हणलं मागच्या 2 महिन्याखाली आपण घेतलं त्याला इतकं नव्हतं, हे कसं काय? जरा थोडं चाटून बघितलं. पुन्हा मी त्या कार्यकर्त्याला फोन केला, अरे मला प्रमोद, ती आमचीच माणसं आहेत म्हणलं, आमच्या घरात भांडलेली असती, त्यांनी तुम्हाला फसवलं, त्यांनी ती ढोलगुंच्या मुळ्यामुळं मुलं होते, ही गोष्ट खरी आहे. पण आमची लोकं काय करतात, तसल्याच आकाराच्या मुळ्याच्या आकाराचं रताळी आणतात. रताळी काय करतात, पाण्यात उकाडतात, त्याचं काय काढतात, वरचं टरफलं काढतात आणि पुन्हा ती बाजारामध्ये विकतात आणि आपण ती पावडर करून त्यात हे टाकून, साखर टाकून, तूप टाकून खातो, त्याने काय पोरं होत नाहीत. तर हे अश्वगंधा उर्फ ढोलगुंच्याच्याच मुळे वापरा, बाजारातले पावडर तुम्हाला फसवेगिरी करते. या संदर्भामध्ये हे अगदी सत्य आहे. माझा एक मित्र आला होता आमच्या संस्थेला आर्थिक मदत देणारा, त्याचं नाव घेणं योग्य नाही. मला म्हणला, प्रमोद 10 वर्ष झालं मला मुलं व्हायनात. मग मला ही आयडिया माहिती होती. म्हणलं असं असं आहे, लो म्हणला. मग मला मला धर तुला 1000 रुपये. म्हणलं नको. मी आमच्या कार्यकर्त्याला सांगितलं, त्या मुळ्या आणल्या, वाळवल्या, त्याचं पावडर केली, चाळून घेतली, डबा भरला, त्यात साखर टाकली, एक पुन्हा गावरान तूप घेतलं, त्याला दिलं. अरे 6 महिन्यात त्याच्या बायकोला दिवस गेलं, 2-3 महिन्यातच गेलं म्हणला आणि त्याला मुलगी झाली. असे अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील. आणि मी जर खोटं बोलतो असेल तर तुम्ही इंटरनेटवर सर्च करा, अश्वगंधाच्या मुळ्याचा काय फायदा होतो. धन्यवाद.